तर ही माझी पेंटिंग.
हो, खूप सुंदर आहे. कधी केलेस अक्षय?
हे मे बी बिग बॉसच्या आधी केली होती का आता आठवत नाही की ते नंतर केली. 2023, हां नंतर वाटतं, हो 2023ला केली.
वाव,
आणि हे किचन.
पण छान आहे किचन. आणि माझ्या मते हे इथे असे सगळे फोटोज का लावलेत बरं?
राजा रवी वर्मा हे प्रेम आहे प्रत्येक चित्रकाराचं प्रेम. कोणी विचाराल तर तुम्ही तो सांगेल की राजा रवी वर्मा. सो त्यांच्या सगळ्या पेंटिंग्स या आपल्या नशिबात ओरिजिनल पाहणं सुद्धा खूप लांबची गोष्ट आहे. सो त्या घरात ठेवल्यात की ह्या माणसामुळे आज आपण 3D painting बघू शकतोय, या माणसामुळे आपण ऑइल ऑन कॅनव्हासमध्ये 3D visual करू शकतोय.
वाव.
देव कसे दिसायचे हे आपण त्या माणसाने पहिल्यांदा दाखवल्यानंतर आपण पाहिले. सो राजा रवी वर्माचे पेंटिंग हे घरात असलेच पाहिजे.
वा. सो आज सुट्टीच्या दिवशी अक्षय, तुम्हाला मगाशी एक छान छंद सांगितला होतास आणि त्याचं कलेक्शन आहे तुझ्याकडे. सो ते कलेक्शन मला बघायचंय. सो ते प्लीज मला दाखवशील?
डन, दाखवतो.
येस. आत्ता अक्षयने एक छान पेंटिंग्स आणलेले आहेत. जुने पेंटिंग्स आहे असं म्हणतोय तो, पण आता तोच आपल्याला सांगेल किती वर्ष जुनं आहे अक्षय.
दीपाली म्हटली होती की आत्ता काहीतरी करून दाखव, तर मी कमर्शियल आर्ट केलं असलं तरी आत्ता कमर्शियल आर्ट माझ्यासाठी फक्त ऍक्टिंग राहिलेली आहे.
<laughs>
सो आता माझी जी एक्स गर्लफ्रेंड होती चित्रकला, ती आता कधीतरी भेटते जेव्हा मूड असतो तिचा तेव्हा.
ओके.
त्यामुळे असं कोणी सांगितलं भेट किंवा मी तिला सांगितलं चल भेटूया तर नाही आमचं जमत.
ओके.
<laughs> त्यामुळे जुन्या आठवणी आपण ताज्या करूया.
अच्छा, ओके. <laughs>
जर मूड असेल तरच मी आता सध्या पेंटिंग करतो, कारण नशिबाने ती कमर्शियल होता होता पुन्हा एकदा आवड राहिलेली आहे.
अच्छा.
तर ह्या कॉलेजच्या पेंटिंग्स आहेत. कॉलेजमध्ये असताना आम्ही फार बेसिक लेवलला काम करायचो. आताही मी त्याच लेवलला आहे, कारण मी त्यात कमर्शियली काम नाही करत. पण हे मी पोस्टर डिझायनिंग सब्जेक्ट असायचा. सो एखाद्या कथेचं म्हणजे एखाद्या कादंबरीचं किंवा कार्टून स्टोरीचं हे तेव्हाचं आमचं एक्झामचं हे पोस्टर डिझायनिंग होतं.
हो.
हँडवर्क आहे हे. हे स्टेपलिंग केलं होतं मी.
ओके.
ह्याला साधारणतः 2 महिने लागले होते, dot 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 गोळा करत.
बापरे.
हे पोस्टर मीडियम होतं तेव्हा आमच्यासाठी कलर्स फार नवीन असायचे की ink colour, poster colour, water colour, stapling, ball pen, या सगळ्या गोष्टींमधनं किंवा पेन्सिल रेंडरिंग.
ओ.
सो हे तेव्हा पहिल्यांदा आम्ही आयुष्यात प्रोजेक्ट केलेले, ते मी प्रोजेक्ट ठेवून दिला. बाकी सगळी चित्र कळव्याच्या घर, आमचं कळव्याचं घर अगदीच छोटं असल्या कारणाने श्रद्धाच्या पेंटिंग आणि माझ्या पेंटिंग कोण कोणाचं ठेवणार याच्यावरनं मारामार व्हायच्या.
<laughs>
तर सगळ्या आम्ही बिचारा सगळ्या पेंटिंग्स फेकल्या. तर आता मी हे आठवण म्हणून मी या पहिल्या ठेवलेल्या आहेत.
वाव, खूप सुंदर पेंटिंग्स आहेत.
सो हे बॉल पेनने केलं होतं रेंडर.
वाव,
हे पेन्सिल रेंडरिंग.
बापरे,
हे माझं फर्स्ट इयरचं काम आहे. मी जेव्हा पहिल्या वर्षी चित्रकलेच्या कॉलेजमध्ये होतो तेव्हा, रहेजामध्ये होतो तेव्हा पोस्टर डिझाईन म्हणजे पोस्टर कलरवरचं, आणि हे कलर इंक.
माय गॉड.
सो असे.
तू तर म्हणालास असं मला फार ह्याच्यातलं डिटेलिंग माहित नाही, पण तू आत्ता एकाचा उल्लेख केलास की ते करायला तुला 2 महिने लागले. कुठल्या ह्याच्यातली गोष्ट जी सगळ्यात तुला डिफिकल्ट आहे? हे तुझे सगळे पहिले पहिले प्रोजेक्ट्स आहेत म्हणून तुला विचारते की कुठल्याला जास्त वेळ लागला आणि कुठलं तुला म्हणजे म्हणतात ना की करताना फार डिफिकल्ट वाटलेलं?
करेक्ट. तेच जे मी तू म्हटलीस आता तेच पेंटिंग जे स्टेपलिंग मध्ये केलं मी, कारण मी आजही पेंटिंग करतो ना तर माझ्याकडे पेशन्स नाहीये जे श्रद्धाकडे आहेत की खूप वेळ कर एखादं पेंटिंग करणं. मला खूप वेळ जरी करायचं असेल तरी मी कलरमध्ये काम करू शकतो. एखाद्या पेन्सिलने रेंडर करत किंवा ते असं बारीक बारीक मला करायला आवडत नाही. मला पॅचवर्क करायला आवडतं, मला फ्लो सोडायला आवडतात. सो मला त्याच्यात असं फार गुंतून राहायला आवडत नाही की आपण एकच काम एवढा वेळ करतोय.
ओके.
तर ही माझी आवड आहे. पण ती असाइनमेंट असल्यामुळे आम्हाला कसं असायचं, आता शाळेत आपण जातो किंवा कॉलेजमध्ये जातो, 10 धड्यांपैकी 5 धडे वाचले आणि आपण पास झालो असं असायचं. तर आमच्या फील्डमध्ये असं नसतं, तुम्हाला 100 असाइनमेंट शो कराव्या लागतात. त्या दिसतात शिक्षकाला सुद्धा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा की हा 100 असाइनमेंट. सो तिथे चीट नाही करू शकत, त्यामुळे ते करावं लागलं.
ओ बापरे, खूप सुंदर. तुझं हे पहिला प्रोजेक्ट आणि तू फर्स्ट इयरचं म्हणतोयस, पण ते अजिबात वाटत नाही, फार प्रोफेशनल वाटतंय ते अक्षय. आणि माझ्या मते ही चित्रकला तू पुन्हा एकदा सुरू लवकरात लवकर कमर्शियली करावीस असं मला वाटतं, जे काही तू आता बाजूला ठेवलेलं आहेस अभिनयामुळे.
हो. <laughs>
पण कुठेतरी ती खंत आहे अक्षय की.
माझ्या डोक्यात विचार सुद्धा आहे कमर्शियल करायचा. नक्कीच आज ना उद्या एक थोडंसं स्थैर्य आल्यानंतर मी करेन ते.
ओके.